6 महिन्यांपासून शहरातल्या 5 स्टार हॉटेलमध्ये राहणारी तोतया आयएएस महिला अधिकारी कल्पना भागवतला पोलिसांनी अटक केली. तपासादरम्यान धक्कादायक गोष्टी पुढे आल्यात. या महिलेचा प्रियकर हा अफगाणिस्तानचा असून भारतामध्ये तो व्यावसायिक म्हणून राहत असल्याचं समोर आलंय. तिच्या मोबाईलमध्ये Peshawar cantonment board, Zardari sir, Zardari wife यासह एकूण 11 पाकिस्तानी आणि अफगाणिस्तानच्या नागरिकांशी संबंध असल्याची माहिती समोर आली. पाकिस्तानात एकाशी व्हॉट्सअप चॅटही आढळलं, पण ते चॅट या महिलेनं डिलीट केलंय. यावरून ही महिला देशविरोधी कृत्यात सहभागी असावी अशी शंका आहे. त्यामुळे या तपासात आता केंद्रीय गुप्तचर यंत्रणांसोबत दहशतवादी विरोधी पथकानेही उडी घेतली. मोहम्मद अशरफ किल याचा भाऊ गालिबचा विजा नाकारण्यात आला होता. त्यानंतरही त्याच्या कुटुंबाच्या पासपोर्ट आणि विजाचे स्क्रीनशॉट कल्पनाच्या मोबाईलमध्ये कसे आले? पाकिस्तानमध्ये हॉटेल चालवणाऱ्या अशरफच्या भावाशी कल्पना सातत्याने व्हॉट्सअपद्वारे संपर्कात कशासाठी होती? त्याचवेळी अफगाण एम्बसी, पेशावर कॅन्टोन्मेंट बोर्ड, त्यातील अधिकाऱ्यांच्या नावे नंबर सेव्ह आढळले. यामुळे तपास गंभीर वळणावर आहे. कल्पनाने देशात 5 विमान प्रवास केले. ते कोणाला भेटण्यासाठी याचा पोलीस तपास करतात. कल्पनाच्या खात्यावर 32 लाख अमाऊंट आहे. तर तिच्या घर झडतीत चेतन भानुशाली व निखिल भाकरे यांच्या नावे कॉस्मॉस बँकेचे 2 कोटींचे चेक आढळलेत. शिवाय कल्पनाच्या मोबाईलमध्ये मॅट्रिक टेक्नॉलॉजी नावाने केंद्रीय ऊर्जा मंत्रालयांना लिहिलेलं एक लेटर हेडही आढळलं. केंद्रीय गृहमंत्र्यांचे OSD म्हणून अभिषेक चौधरी नावाने एक नंबरही सेव्ह आढळला. मात्र कल्पनाला अटक होताच तो नंबर बंद झालाय. तर तिचा अफगाणी प्रियकर दिल्ली सोडून पळालाय. या सगळ्याबाबत मात्र आता पोलीस तपास करतायत.